सुलेरजवळगे येथे शॉर्ट सर्किट होऊन गोठ्यातील 12 म्हशींचा मृत्यू. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथे शॉर्ट सर्किट होऊन गोट्यांच्या अँगलमध्ये करंट उतरल्याने एका सेवानिवृत्त सैनिकाच्या गोठ्यातील 12 म्हशींचा मृत्यू झाला, तर एक म्हैस जखमी झाली. या दुर्घटनेत कडबा, भुस्सा, पेंड अशा प्रकारे सुमारे 22 लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना 3 मे रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, सेवानिवृत्त सैनिक निंगप्पा बाके यांची वस्तीत शेती असून जनावरे बांधण्यासाठी लोखंडी अँगलने पत्रा शेडचा गोठा उभारला आहे. त्या ठिकाणी जनावरं बांधलेली होती. त्यांना लागणारे खाद्यही या गोट्यात ठेवले होते. 3 मे रोजी दुपारी अचानकपणे शॉर्ट सर्किट झाले. गोठ्यातील जनावरांपैकी 12 म्हशी जागेवर मरण पावल्या, तर एक म्हैस गंभीर जखमी झाली. या दुर्घटनेत सुमारे 22 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी डॉक्टर आणि तलाठी यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केले जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.